आरोनी आमच्या लोकांना सही शिक्क्या सहित मशिनीच्या नंबरासहित दिली. जेव्हा आता मशीन ओपन केलं, त्या ओपन करत असताना
ए शिवाजी खाली धर.
हा नंबर आणि आतला मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे, तो होत नाही. पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार, तर मी त्यांना सांगितलेलं आहे, एक तर तुम्ही लेखी द्यायचं की आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय, मग बघतो आम्ही. त्या मशीनीच बदलल्यात तर हे मतदान कुणाचं आहे? मग कुणाचं का बदललं तुम्ही? कुणी अधिकार दिला तुम्हाला? आणि जर बदललं तर रात्रीतनं तुम्ही बोलवायला पाहिजे होते उमेदवार. आम्ही रस्त्यावर तिथं पडलोच ना तुमच्या इथं. निवडणूक ही संविधानाने लोकशाहीनी पारदर्शकपणेच झाली पाहिजे. आता कुणाचं चालणार नाही, कमळ नाही, फुमल नाही, तुमल नाही. आणि जर त्या लोकांनी जर तुम्हाला सांगते प्रेशर आणलं तर डबल प्रेशर आपण आणायचं श्रीलंकेसारखं यांच्यावर. बघू पोलीस पण काय करतात ते. की आम्ही हा हे ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही म्हणताय मी चालू करणार. लक्षात घ्या, एकदा झाल्यानंतर कोर्टात जाणार, ते सिद्ध होणार नाही पाहिजे आम्हाला. म्हणजे त्याच्या आधी त्यांचं ते करून घेणार आणि आपल्याला कोर्टाच्या फेऱ्या लावाव्या लागणार. मी वकील आहे, मला नाही पैसे लागणार, माझा वेळ जातो. तुमच्या सगळ्यांना तर लागणार का नाही? नाही नाही, पोलिसांना आम्ही सांगितलंय, तुम्ही पोलिसांना आम्ही सांगितलंय आरोचं ऐकून तुम्ही बेकायदेशीर प्रक्रियेला बळी पडू नका, नाहीतर मग आमचा उद्रेक झाल्यावर त्याला कारणीभूत पोलीस प्रशासन असेल. पण पोलिसांनी कायदेशीर मार्गानेच आम्हाला सगळ्यांना, म्हणजे आम्हाला पण आणि आरोला पण न्यायाच्या प्रक्रियेतच प्रक्रिया पूर्ण करण्याचे त्यांचं कर्तव्य आहे. नाहीतर सगळ्या जेवढे पोलीस आहेत सगळे तुम्ही शूटिंग काढा, त्यांच्यावर पण मी रिट दाखल करेन.